नमस्कार गेल्या दहा ते बारा वर्षामध्ये भारतामध्ये जे काही राजकारण सुरू आहे ते संविधानाने लोकशाही संपवण राजकारण सुरू आहे विरोधी पक्ष संपवण्याचं राजकारण या देशामध्ये सध्या सुरू आहे लोकशाहीमध्ये विरोधी पक्ष जिवंत असणं आवश्यक असतं जर लोकशाहीमध्ये विरोधी पक्षच नसेल तर लोकशाही राहू शकत नाही जीवंत राहू शकत नाही केंद्रामधलं राजकारण असेल महाराष्ट्राचं राजकारण असेल नगरपालिका महानगरपालिकेचं राजकारण असेल साम दाम दंडवेद म्हणजे साम दाम दंडवेदचा अर्ज साम म्हणजे साम समजावून सांगा दाम म्हणजे पैसे द्या दंड म्हणजे शिक्षा करा जेल टाका एडीची सीबीआयची इन्कम टॅक्सची भीती दाखवा भेद म्हणजे फुट पाडा सामधाम दंड भेदाचं राजकारण त्याच्यापेक्षा आणखी पुढे काही काही गोष्टी गेलेल्या आहेत की काही कुठल्याही प्रकारचे आमिष दाखवून विरोधी पक्ष आपल्याबरोबर घ्यायचा किंवा त्यांच्याबरोबरचे कार्यकर्ते विरोधी पक्षातले कार्यकर्ते पक्षा पदाधिकारी आपल्याबरोबर घ्यायचे अशा प्रकारचं राजकारण या देशामध्ये सुरू आहे आणि देशाला देशा खास करून ज्या समस्या निर्माण झाल्या देशामध्ये बेरोजगारीच्या शिक्षणाच्या याच्या संदर्भामध्ये सत्ताधारी पक्ष अजिबात बोलायला तयार नाही त्या पार्श्वभूमी आता नगरपालिका महानगरपालिकाच्या निवडणुका झाल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या आहेत जर इथं वेळीच रोखलं नाही तर दोन हजार एकोणतीस ला निवडणूक होईल की नाही शंका जे काही ज्या प्रकारे काही बिनविरोध निवडणुका झाल्या सहासष्ट नगरसेवक त्यातले चाळीस पंचाळीस भाजपचे नगरसेवक निवडून आले बिनविरोध असं होऊ शकत नाही पण सत्याला त्या गोष्टी सुरू आहेत माध्यम असेल ते डुप्लिकेट हाताला शाही लावायचं असेल मतदार याद्यामध्ये बाहेरचे मतदार असतील या सगळ्या प्रकारे लोकांना मतदारांमध्ये पैसे वाटप असतील कोणाला मिक्सर असतील कुठं काही वाटप व्हायचे साड्या वाटप कुठं काही करायचं आणि त्या माध्यमातून निवडणुका जिंकायच्या हे सत्ताधारी पक्षाला का करावं आहे हे खरं त्यांच्याकडे उडर नाही मतदार नाही जन्मत नाही जन्मत असतं त्यांना ह्या गोष्टी कराव्या लाग लागल्या नसत्या त्यांच्याकडं जनमताच समर्थन असतं त्या लोकांना ह्या गोष्टी कराव्या लागल्या नसत्या त्यांना हे समर्थन चुकीच्या वाईट बेकायद्या मार्गाने घ्यावं लागतंय याचा अर्थ त्यांना या देशामध्ये संविधान कायदा लोकशाही काही मान्य नाही आता एकशे एवढी संधी आहे जेडपी पंचायत समितीमध्ये सर्वसामान्य लोकांना ग्रामीण भागातल्या लोकांना त्यांनी गोष्टी रोखल्या पाहिजेत आणि रोखण्याची शेवटची संधी भाजपमध्ये प्रवेश झाला तुम्ही ते हो हो मला नगरपालिका निवडणुकीच्या अगोदरच गोष्टी त्याची माहिती होती आणि माझ्या जर तुम्ही जुन्या मुलाखती काढल्यात तर ले ले मी असं बोललो की माझ्या मनामध्ये काही शंका आहेत आणि त्या शंका दोन केल्याशिवाय मी काम करू शकत नाही त्या शंका खऱ्या ठरल्या काल फक्त त्यावेळेस लोकांना समजलं नसेल मी त्यावेळेस एक दोन महिन्यापूर्वी बोललेलो काल त्या गोष्टी सत्यमध्ये आल्या महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या यामध्ये ई व्ही एममध्ये कोणालाही मत दिलं तर ते कमळाची लाईट लागत होती असं आरोप करण्यात आले चॅनलवरती बातम्या आल्या त्यानंतर काही मशीन होत्या जे सील केलेल्या होत्या सकाळी व्होटिंगच्या वेळेस ते दुसरेच नंबर होते तर ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये असं होऊ शकतं का झालं तर आपल्या पक्षाची भूमिका असेल असं आहे की होतंय तर सगळीकडे मागच्या लोहांचा उदापासून प्रकार ज्यादा वाढायला लागले मग ते बिहारचं इलेक्शन असेल युपीचे इलेक्शन असेल महाराष्ट्रातल्या मागच्या वेळेच्या महानगरपालिका असतील पुण्याची असेल खास करून तिथे मोर्चे निघाले होते मागच्या निवडणुकीनंतर दोन हजार सतराला ईएम जोरदार मध्ये तसं काहीच होत नाही म्हणजे पुढे काहीच होत नाही त्याच आपण थोड्या वेळापूर्वी म्हणलं की लोकशाही धोक्यात आहे आत्ताचे सत्ताधारी पक्ष आहे यांच्यामार्फत ते चुकीच्या पद्धतीने इलेक्शनच्या याच्यामध्ये लोकशाही धोक्यात आणली जात आहे परंतु आता अजितदादा पवार हे सत्तेमध्ये आहेत उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याच बरोबर ते आता आपल्या पक्षाची आगामी जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणुका हे लोक लोकल लोकल निवडणुका आहेत स्थानिक प्रदेशांच्या निवडणुका आहेत इथं स्थानिक लोकांना स्वातंत्र्य दिलेलं असतं की कोणी कोणाकडे निवडणूक लढवायची तिथल्या तिथल्या परिस्थितीनुसार तिथं ठरवलं जातं याचा अर्थ कुठं आयडियलॉजी बरोबर कोणी तोड केली असं काय होत नाही आणि अ साहेब निर्णय घेतील तो सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मान्य असला पाहिजे तो आम्हाला मान्य आहे साहेबांच्या पक्षाचं जे कोटर आहे किंवा पाटील साहेबांना जी मतं पडली ती एक लाख मतं पडली जवळजवळ एक लाख मतं म्हणजे काही कमी मतं नाहीत त्या आधारे निर्णय झाले पाहिजे फॉर्म्युला त्या आधारे ठरला पाहिजे आणि शेवटी फॉर्म्युला महत्व नाही पवारसाहेब निर्णय घेतील तो सर्वांना मान्य असला पाहिजे कारण पवार साहेब असे एकमेव व्यक्ती आहेत की भारतामध्ये की त्यांना लोकशाही संविधान याची जाणीव आहे किंवा पुरोगामी चळवळीची जाणीव आहे फुलेशामारी विचारची जाणीव आहे त्यामध्ये व्यक्तिगत इगो अहंकार पूर्ण ठेवायची गरज या नाही आणि ह्यामुळंच आज भाजप सत्तेवर आहे त्याचं हेही कारण आहे की बहुजन समाजातल्या नेत्यांनी व्यक्तिगत इगो किंवा व्यक्तिगत अडचणीला प्राधान्य दिलं आणि त्यामुळे आज भाजप सत्तेवर आहे हो तेही कारण भाजपचं सत्तेचं आहे त्याचा फायदा किंवा त्याचा गैरफायदा भाजपने आदेशने घेतला सा। ज्यावेळेस आमचे नेते सगळेच पवारसाहेबांच्या आदेशानुसार काम करतील त्यावेळेस भाजप इथं जिव्हा देऊ शकत नाही महाराष्ट्रामध्ये देशामध्ये त्यामुळे फॉर्म्युला जो आहे तो महत्वाचा मुद्दा नाही आयडियोलॉजी वाचवणं ना संविधान वाचवणं हा महत्वाचा मुद्दा हर्षवर्धन पाटील आणि कधी एकमेकांच्या विरोधात असतात कधी एकत्र कुद येतात परत दोघे विरोधात येतात पर परत एकत्र येतात मग कार्यकर्त्यांनी त्यांचे काय करायचं काय सांगतोय की समस्या काय आहे मला नगरपालिकेत नगरसेवक व्हायचे जिल्हा परिषद पंचायत सदस्य व्हायचे आमदार व्हायचे खासदार व्हायचे किंवा हे काय नाही झालं तर मला एखादा टेंडर मिळायला पाहिजे ठेका मिळाला पाहिजे हे जर तुम्ही असं म्हणाले की मी ह्यांना कार्यकर्ते म्हणत नाही ते हे स्वार्थी लोक आहेत लोक मी ह्यांना कार्यकर्ता म्हणत नाही खरं विषय आहे सर्वसामान्य लोकांचा तुम्ही त्यांचा विचार करत असाल तर या स्वार्थी लोकांना सोडून पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के समाज आहेत म्हणजे एकशे चाळीस कोटी लोक जनतेपैकी एकशे तीस कोटी लोक असे असतील की त्यांना त्या लोकांशी काम केलं पाहिजे त्यांनी कार्यकर्त्यांनी काय कार्यकर्त्यांनी काय केलं पाहिजे तो कार्यकर्ता कस ट्यालाय संघटनेमध्ये पक्षामध्ये पवार साहेबांचा विचार आवडतो किंवा फुले का विचार आवडतोय विचार आवडते म्हणून जर तू काम करतात शेल आणि पवारसाहेब त्या विचारधारेवर काम करत असेल तर ते ऐकलं पाहिजे ना तुम्हाला झेडपी पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका किंवा नगर या काही टेंडर ठेका ह्यासाठी जर काम करत असेल तर तुम्ही ते लोकांना फसवायचे लोक कार्यकर्त्यांनी माझं स्पष्ट मत आहे मी आता समजा म्हणजे मागच्या पंचवीस वर्षामध्ये ह्या गोष्टीसाठी मी आयडियोलजी विचारधारा नाही बदललेली तुम्हाला बोलण्याचा अधिकार आहे कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या पुढच्या पिढ्याचा विचार केला पाहिजे जो आमच्या पूर्वजांनी विचार केला शिक्षण चालू केलं बाबासाहेबांनी संविधानामध्ये शिक्षणाचा मूलभूत अधिकार दिला असेल किंवा परत नोकऱ्या दिल्या असतील आरक्षण दिलं असेल त्यांनी त्यांच्या पिढीला काय लाभ झाला नाही त्याचा या पिढ्यांना मागच्या दोन तीन पिढ्यांना लाभ झाला आजच्या वर्तमान पिढी जबाबदारी की आपल्या पुढच्या पिढ्या कशा सक्षम होतील विज्ञानवादी होतील एक समतेचा न्यायाचा विचार कसा प्रस्थापित होईल यासाठी या पिढीने काम केलं पाहिजे आजच्या व्यक्तिगत काय मला फायदा होतोय माझं माझ आहे स्वार्थ होतोय माझ्या फॅमिलीला किती फायदा होतोय ह्याच्यापेक्षा याच्यावर जर काम केलं तर देश टिकणार आहे राष्ट्र टिकणार आहे नाहीतर हे आता काय चालू आहे तुम्हाला माहिती आहे देशामध्ये दे, काही काही विक्री चालू आहे देशामधल्या सार्वजनिक उद्योगांची देशिक काय काढलेलं आहे सध्याने राष्ट्रवाद म्हणून भाजपच्या लोकांनी ते महत्वाचं आहे का तुमचा स्वार्थ महत्वाचा मोठ्या नेत्यांनी त्यांची भूमिका बदलावी आणि कार्यकर्त्यांनी त्यांची भूमिका का मी पवार साहेबांच्या बद्दल बोलतोय आणि राजकारणामध्ये त्यांनी सत्ता मिळाली पाहिजे आणि सत्तेच्या माध्यमातून काम केलं पाहिजे यासाठी ज्या अडजस्टमेंट असतील त्या सोडवतात सत्ता मिळाल्यानंतर त्यांनी जे काही पॉलिसी राबवली ते महिला आरक्षण असेल महिलाचं सबलीकरण असेल शेतकऱ्यांचं सक्षमीकरण असेल किंवा त्यांच्या शेतीपूरक उद्योगाला चालना असेल किंवा आरक्षणाचे विषय असतील नाममंत्राचा विषय असतील किंवा जे काही विचार त्यांनी पॉलिसी निर्णय हे ज्यादा महत्वाचं वाटतं आणि पवार साहेबांच्या पोटामध्ये किंवा त्यांच्या बरोबर जे कार्यकर्ते तुम्ही बघून हे करत असाल तर तो विषय तसा नसतो नेतृत्वाकडं बघून कार्यकर्त्याने काम केलं पाहिजे आमचा जर पूर्व काय असेल तर म्हणून काम केलं पाहिजे आता लोकल लेवलला हे समस्या त्याच तुम्हाला सांगितल्या ना की <coughs> काही भाजप सत्तेवर आली त्याचं एक कारण आहे की आमच्या लोकांचा स्वार्थ सर्व म्हणजे पदाधिकाऱ्यांचा स्वार्थ कार्यकर्त्यांचा स्वार्थ याच्यामुळं भाजपचं तेव्हा आहे एक त्याच्यापैकी कारण आहे कार्यकर्त्यांनी मागणी केली पवारसाहेबांच्याकडे परवा सकाळी आता मी तुम्हाला तत्वज्ञान सांगतो आणि मीच आग्रह झालो आणि समजा मला नाही उमेदवारी मिळाली मी नाराज तर मला काय बोललेलं करायचा ठीक आहे कार्यकर्त्याने मागितली मी इच्छुक म्हणून हर्षण पाटील साहेबांना ताईंना आणि पवार साहेबांना सांगितलं समजा मला नाही दिली नाही तर दिली मी साहेबांच्या बरोबर किंवा पक्ष बरोबर विचारांवरून एक मिनिट आण दिली तर दिली नाही दिली याचा अर्थ असं नाही की मला दिलीच पाहिजे हा फक्त एवढं होईल की महाराष्ट्रामध्ये किंवा तालुक्यामध्ये आणखी कार्यकर्त्यांना बळी मिळून काम करायला पण नाही मी नाराज होणार नाही मी सांगतोय की नाराज व्हायचे विचारधारेवर काम करायचं म्हणून त्याचा अर्थ म्हणजे लोक सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाहिजे असं होईल ना ठीक आहे जे होईल ते होईल तुम्ही आहात सांगितलं मी सांगितले इच्छुक आहे म्हणून पवार साहेबांना ताईंना अर्जुन हर्सून पाटील साहेबांना मी सांगितलं मी इच्छुक आहे म्हणून Okay, thank you